आम्हा सर्व तरुणांचे आशास्थान शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या वैचारिक व कृतीवर काम करणारे जत तालुक्याचे एक अभ्यासू व उमदे नेतृत्व माजी आमदार विलासराव जगताप यांचे कट्टर समर्थक माननीय श्री प्रमोदजी सावंत आपणास जन्मदिनाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री संदीप बाबासाहेब भोसले, युवा उद्योजक, अचकनहळ्ळी, यशोधरा दूध संकलन केंद्र अचकनहळ्ळी व श्री संदीप भोसले मित्रपरिवार अचकनहळ्ळी जत. शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या वैचारिक व कृतीवर काम करणारे जत तालुक्याचे एक अभ्यासू व उमदे नेतृत्व माजी आमदार विलासराव जगताप यांचे कट्टर समर्थक माननीय श्री प्रमोदजी सावंत आपणास जन्मदिनाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री प्रमोद सावंत मित्रपरिवार जत तालुका व माननीय श्री प्रमोद युवा शक्ती जत अचकनहळ्ळी. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. जत तालुक्यात 5 टँकरची वाढ, एकूण 24 टँकरद्वारे पाणीपुरवठा करू. जत तालुक्यात आणखी 5 गावांना 5 टँकर मंजूर करण्यात आले असून सध्या 24 टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू असल्याची माहिती प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे यांनी दिली. प्रांताधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली पाणी टंचाई संदर्भात बैठक घेण्यात आली. सद्यस्थितीत जत तालुक्यामध्ये पावसाळ्याअभावी निर्माण झालेल्या पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने विविध उपाययोजना हाती घेतल्या असल्याचे त्यांनी सांगितले. तालुक्यातील 24 गावे सध्या पाणी टंचाईच्या झळा सोसत असून त्या गावांमध्ये प्रशासनाच्या वतीने 24 टँकरद्वारे नियमितपणे पाणीपुरवठा करण्यात येत आहे. संबंधित गावांमध्ये टँकरच्या वेळापत्रकानुसार आणि स्थानिक प्रशासनाच्या समन्वयाने योग्य व सुरक्षित पाणी वितरण सुनिश्चित करण्यात येत आहे. याशिवाय जलसाठ्यांची स्थिती, विहिरीची पातळी व टंचाईग्रस्त गावांची यादी यांचे नियमित सर्वेक्षण करून आवश्यकतेनुसार नवीन टँकरची वाढ, पाणी वितरणाचे नियोजन तसेच जलस्रोताची पुनर्भरण कार्यवाही देखील करण्यात येत आहे. प्रांताधिकारी यांनी सांगितले की प्रशासन नागरिकांच्या पाठीशी आहे. कोणत्याही गावात पाण्याची कमतरता भासू नये यासाठी सर्व यंत्रणा सतर्क असून आवश्यक त्या उपाययोजना तत्परतेने राबवण्यात येत आहेत.
नागरिकांनी देखील जलसंकटाचा गांभीर्याने विचार करून पाण्याचा वापर काटकसरीने करावा. टँकर सुरू असलेल्या गावांची नावे अशी: अंकलगी, बसरगी, सिंदूर, करेवाडी, कोंतेबोबलाद, साळमळगेवाडी, कराजनकी, मुचंडी, उमराणी, गिरगाव, संख, निगडी खुर्द, तिल्याळ, सोनलगी, गोंधळेवाडी, एकुंडी, कोळगिरी, पांढरेवाडी, सुसलात, कोंतेबोबलाद, मोटेवाडी, कोंतेबोबलाद, कुलाळवाडी, सोन्याळ, लमानतांडा, द ब व गुलगुंजनाळ. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.